भावांनो, आता आपण या hotel ला आलेलो. हा बघा, साई कृपा फेमस लपेटा. तुम्हाला दिसत असेल तर बघा, हे गार्ड आहेत. सो इकडे आलेलो. हे बघा, ह्या hotel ला आलेलो आम्ही. अं, विचार केला, अं, रस्त्यातच होता hotel. सो विचार केला आम्ही, म्हणजे नाव खूप ऐकलेलं आहे या hotel चं, लपेटा स्पेशल. त्यामुळे मी मित्राला बोललो की आपण इथं थोडं जेवूया आणि पुढे जाऊया. सो आम्ही या hotel ला आलो तर पहिलं तर इकडे ह्या लोकांना अजिबात मॅनर्स नाहीत, कस्टमरशी कसं वागायचं, काय वागायचं. दोघंच जण होते म्हणून यांनी आम्हाला कुठंच खाली किंवा वरती बसायला दिलं नाही, एका कोपऱ्यामध्ये बसायला पाठवलं. का तर दोघं जण जेंट्स आहोत म्हणून. लेडीज असेल तरच बेनिफिट आहे, तुम्ही कुठेही बसू शकता पुऱ्या hotel मध्ये. वर खाली hotel आहे, ठीक आहे, पण तुम त्यांच्या मर्जीने आपण बसायचं का असं ते मलाही नाही माहिती. नाही आम्ही त्यांना विचारलं जास्त, कारण वाद घालायची इच्छा नव्हती.